आणि हा प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, वाडी प्लॉट पूर्ण असा प्लॉट तसा ओपन आहे. तेरा गुंठे प्लॉट आहे हा पूर्ण असा. आजूबाजूला वस्ती आहे तिथे पूर्ण असा. हे घर आहे बाजूला. नागावला खालच्या आळीमध्ये आहे. तर कंपाऊंड कंपाऊंड केलेलं आहे. क्लिअर टायटल आहे, सिंगल ओनर अप्रोच रोड आहे. इंडिव्हिज्युअल सातबारा याचा. नागाव बीचपासून एक किलोमीटर आहे. शांत परिसर आहे हा पूर्ण असा हा प्लॉट आहे. याचा रेट आहे चौदा लाख रुपये पर गुंठा, निगोशिएबल आहे.